नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आपण इथं एक आपला गेट आहे. तर आपण रात्रीची लाईट असल्यामुळे दिवसा व्यवस्थित लाईट राहत नाही, म्हणून आपण रात्रीचं पाणी भरायला आलो मित्रांनो. पाहू शकता हे जे दिसत आहे सगळं बॅकग्राऊंडला पाहू शकता तुम्ही, हे पूर्ण आपण पाणी भरलेलं आहे. ही एक पट्टी आहे आपली, हे पूर्ण भरली गेली. आता मोटर मोटर चालू होते इथं, आता इकडं चालू केली आहे, तुम्ही पाहू शकता. आता या इकडं पाणी भरायचं काम सुरुवात केली मित्रांनो. पाहू शकता तुम्ही रात्रीचा नजारा. आणि आपली ही पावडी आहे, तुम्ही पाहू शकता. ते पाऊस चालू केलेलं आहे आपण. इथं मोटर चालू मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण आज पाणी भरण्यासाठी आलो झोप केला रात्री, कारण की दिवसा लाईट ही व्यवस्थित राहतच नाही आणि पूर्ण पाणी भरणं हे होतच नाही, म्हणून आपल्याला रात्री बारा तर दिवसा आठ वाजेपर्यंत लाईट असते. तर आपल्याला रात्री दिवसाही काम करून परत रात्रीही आपल्याला काम करावं लागतं, कारण की लाईटीचा प्रॉब्लेम असा मोठा आहे की त्यांना डायरेक्ट लोड येतो असं म्हणतात ते. मग शेतकऱ्याला एवढं रात्र दिवसा पण काम करून लोड येतो, तर त्याने कोणाकडे जाऊन सांगायचं. तर असं जे चाललं आहे लाईटींचा लाईटचा, तर लाईट हा शेतकऱ्याला दिवसा दिले पाहिजे, जेणेकरून शेतकरीसुद्धा आरामात करू शकतो. रात्री आरामात आराम केले पाहिजे काम करून, त्याला पाहिजे तसा आराम भेटत नाही मित्रांनो. त्याला दिवसाही काम करून परत रात्री त्याच्या पिकाला वेळेवर पाणी द्यायसाठी त्याला थोडीशी झोप घेऊन परत पुन्हा आपलं पाणी भरायला येतो रात्री. असं रात रात्र दिवस आपलं शेतकरी शेतकऱ्यासाठी एवढं दिवसा दिवसात लाईट केली पाहिजे, हीच अपेक्षा आहे सरकारकडे. जय जवान जय किसान मित्रांनो.